बघू शकता, सुंदरसं कलर चार्ट याच्यात तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि याचं कॅटलॉग पीसेसचं नेम सांगायला गेलं तर याचं नाव तुम्हाला मिळणार आहे पूर्वा. जर लुक वाईज आपण बघायला म्हटलं की या पद्धतीने पूर्ण साडी तुम्हाला या पद्धतीने वर्क, याच्या रेड कलरचं कॉम्बिनेशन तर कोणाला आवडणार नाही. सुंदर इतकं छान कॉन्सेप्ट आहे मंडळी. आणि आपण सर आहे, बाकीचे तर आहेत पण सर्वात टॉपर हे कलेक्शन येणार आहे. याच्यात सगळ्या डिझाईन्स आहेत ना या कॅटलॉग मध्ये. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. मंडळी, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप छान असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करण्याची बात विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट मध्ये लिहिणं जरूर लिहा, कारण तुमच्या मनात काही पण क्वेश्चन्स असतील ते नक्की मी तुमच्या क्वेश्चनचे आन्सर देणार आहे. मंडळी, एक रिअल मॅन्युफॅक्चर सोबत जुडण्याचा काय फायदा असतो, जेव्हा तुम्ही इथे येणार ना तेव्हा तुम्हाला नक्की कळेल की एक मॅन्युफॅक्चर सोबत जुडण्याचे काय फायदे असतात. तुम्हाला एका छताखाली सगळ्या व्हरायटीज मिळतात, साडीपासून तो फॉल पर्यंत सगळ्या व्हरायटीज एका मॅन्युफॅक्चर सोबत जुडा आणि एका छताखाली सगळ्या व्हरायटीज तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर तुम्ही बघू शकता टेबलवर सुंदरसे सिल्क मध्ये मी तुम्हाला कलेक्शन घेऊन आली. V for M म्हणजे व्हॅल्यू फॉर मनी, हे आमचं स्वतःचं एक ब्रँड आहे. मी याच्यात तुम्हाला सगळे कॅटलॉग पीसेसचे नेम सांगणार आहे म्हणजे जेणेकरून तुम्हाला एक म्हणजे एक तुमचा प्रश्न असेल मनात की रेंज प्राइस आम्हाला माहिती पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, जे पण मी तुम्हाला नाव सांगणार आहे ना तुम्ही पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर इन्क्वायरी करा आणि पटकन रेट विचारा आणि लगेच ऑर्डर करा. तर चला आपण कलेक्शन कडे वळूया. एक एक कलेक्शन मी तुम्हाला दाखवत चलते मंडळी आणि कॅटलॉग पीसेसचं नेम पण सांगत असणार आहे. तुम्ही बघू शकता कॉपर जरीचं तुम्हाला एक कॉन्सेप्ट मिळणार आहे आणि त्याच्यावर ऑर्गेन्झा सिल्क, ऑर्गेन्झा सिल्क इतकं ट्रेंडिंग आहे मंडळी, खूप सुंदर आणि कलर चार्ट पण त्याच्यापेक्षा बेस्ट आहे. तुम्ही बघू शकता सुंदरसं कलर चार्ट याच्यात तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि याचं कॅटलॉग पीसेसचं नेम सांगायला गेलं तर याचं नाव तुम्हाला मिळणार आहे पूर्वा. हे बघू शकता पूर्वा या कॅटलॉगचं नेम असणार आहे. याच्यासोबत कोड पण दिलेला आहे आणि छानपैकी म्हणजे तुम्हाला आवडेल इतके छान छान कलेक्शन आहे. आणि सर्वात मेन तर म्हणजे हेवी बॉक्स सोबत, हेवी बॉक्स सोबत तर कोणाला नाही आवडणार, कारण जर तुम्हाला गिफ्ट पर्पजच्या हिशोबाने जर द्यायचं असेल तर त्यांना नक्की असं कलेक्शन आवडतील. तर चला मी तुम्हाला एक एक कलेक्शन दाखवत चलते. हा फर्स्ट कलेक्शन बघितला आपण, नेक्स्ट कलेक्शन बघूया. हे तुम्हाला कॉटन सिल्क मध्ये ही व्हरायटी देणार आहे, अगदी सुंदर आहे. नेव्ही ब्लू आणि ऑल म्हणजे पूर्ण साडी भरलेली आहे, खूप सुंदर भरगच्च तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. जर लुक वाईज आपण बघायला म्हटलं की या पद्धतीने पूर्ण साडी तुम्हाला या पद्धतीने वर्क याच्यामध्ये म्हणजे प्रिंट मिळणार आहे. आणि या कॅटलॉगचं आपण नाव जर बघायला गेलो तर याचं नाव मिळणार आहे ज्ञान भवन.
बघू शकता, ज्ञान भवन आणि कोड सोबत तुम्हाला दिलेलं आहे. याच्यामध्ये प्राइस पण मेन्शन असणार आहे मंडळी, पण जर तुम्हाला प्राइस माहिती करायची असेल तर स्क्रीनवर नंबर चालतोय, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. याच्यात काय असणार आहे, प्रिंट सारखी असणार आहे, कलर चार्ट वेगळं असणार आहे, कारण जेणेकरून कस्टमरला तुम्ही वेगवेगळे कलर चार्ट कस्टमरला दाखवू शकतात. तर चला मी थोडंसं तुम्हाला नेक्स्ट कलेक्शन दाखवते. हे बघू शकता, नेव्ही ब्लू आणि थोडंसं मेहरून चॉकलेटी आपण म्हणू शकतो, त्या पद्धतीने कलर चार्ट येणार आहे. या पद्धतीने सिल्क मध्ये खूप सुंदर आहे. हेवी बॉर्डर मध्ये बऱ्याचशा महिलांना हेवी बॉर्डरचा कॉन्सेप्ट खूप आवडतो. बघा, दुकान म्हटलं की प्रत्येक व्हरायटीज ठेवणं जरुरी आहे. प्रत्येकाचा टेस्ट, प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी, त्या पद्धतीने दुकानात आपला माल भरभरून पाहिजे. कारण काय असतं माहिती का, कस्टमर आहे, कस्टमर कुठलीही व्हरायटीज मागू शकतो. तुम्ही पटकन तुमच्याकडे असली तर तुम्ही दाखवू शकता, नसलं तर कस्टमरला काय सांगणार, त्याच्यासाठी सगळ्या व्हरायटीज ठेवणं जरुरी आहे. तर चला आपण याचा कॅटलॉगचा नेम बघूया. सिटी स्टार, तुम्ही बघू शकता सिटी स्टार म्हणजे त्याच्या नावामध्येच किती सुंदर, म्हणजे नावामध्ये किती काय म्हणतात त्याला अर्थ आहे. सिटी स्टार, त्याच्यामध्ये नावामध्येच खूप सुंदर मोठा अर्थ आहे. त्याच्यासाठी असे कलेक्शन ठेवा, याच्यात तुम्ही चांगल्यात चांगली मार्जिन मिळवू शकता. आणि कॅटलॉग पीसेस म्हटले की मंडळी, वर कॅटलॉग पीसेस जर तुम्ही म्हटले ना, त्याच्यात तुम्ही चांगल्यात चांगली मार्जिन मिळवू शकता. कसं असतं ना, कस्टमरची मेंटॅलिटी कशी असते ते तुम्हालाही नसं माहिती. व्हरायटी इतकी सुंदर सुंदर ठेवा दुकानात. जसं हे तुम्ही बघू शकता, ब्लॅक आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन तर कोणाला आवडणार नाही. सुंदर इतकं छान कॉन्सेप्ट आहे मंडळी. आणि आपण याचं कॅटलॉग पण बघूया आणि पहिले सर्वात तर आपण याचं नाव बघूया, अमीरा. बघू शकता, अमीरा या कॅटलॉगचं नेम असणार आहे. मंडळी, मी तुम्हाला एक एक कॅटलॉगचं नेम सांगत चालते, तुम्ही स्क्रीनशॉट घेत चला. आणि तुम्हाला म्हणजे प्राइस तर माहिती करायची एक्साइटमेंट वाढलीच असेल तर त्याच्यामुळे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन प्राइस पण विचारू शकता. बघा, खूप सुंदर कलेक्शन आहे. याच्यात 5 पीसेस आहे, सॉरी 4 पीसेस आहे आणि 4 कलर पण खूप सुंदर आहे. असे छान छान कलेक्शन ठेवा जेणेकरून तुमचा कस्टमर पण सॅटिस्फाईड होईल. वेगवेगळ्या क्लॉथ मध्ये घेऊन जा, वेगवेगळ्या रेंज मध्ये घेऊन जा. हे बघू शकता, अगदी सुंदर आहे या पद्धतीने. आणि हे सर्वात बेस्ट कलेक्शन असणार आहे. बाकीचे तर आहेत पण सर्वात टॉपर हे कलेक्शन येणार आहे. याच्यात सगळ्या डिझाईन्स आहेत ना, या कॅटलॉग मध्ये सगळ्या वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला मिळणार आहे. कॉटन सिल्क मध्ये तुम्हाला ही व्हरायटीज मिळणार आहे. आणि तुम्हाला मी सांगते, या कॅटलॉगचं नाव असणार आहे निर्वी. बघू शकता, निर्वी या कॅटलॉगचं नाव असणार आहे. कॅटलॉग प्रमाणे तुम्ही वेगवेगळ्या प्राइस जाणू शकतात, माहिती करू शकतात. काय असतं ना, प्राइस आम्ही कुठल्याच प्रॉडक्टचा रेंज किंवा माहिती आम्ही सांगत नाही. प्लेन मध्ये हवं तर प्लेन मध्ये पण तुमच्यासाठी अवेलेबल आहे. बघू शकता, कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला पदर येणार आहे. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. प्रॅक्टिकली तुम्ही इथे येऊन बघू शकता. जर नसेल पॉसिबल होत तुम्हाला येणं तर तुम्ही व्हिडिओ कॉलने पण पर्चेसिंग करू शकता. हेवीत हेवी आणि लो से लो मध्ये तुम्हाला प्राइजेस किंवा क्लॉथ तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्हाला इथे अवेलेबल मिळतात. एकापेक्षा एक आणि छान छान कलेक्शन तुम्हाला इथं मिळतात. पण प्रॅक्टिकली मी सगळे जे नवीन व्ह्युअर्स आहेत माझे, त्यांना मी रिक्वेस्ट करते तुम्ही एकदा इथं व्हिजिट करा.
सगळ्या व्हरायटीज तुम्हाला दाखवल्या जातील. तर नवीन असाल तुम्ही तर नवीन बिझनेस कसा ग्रोथ करायचा किंवा स्टार्टिंग कशी करायची तेही तुम्हाला इथं आल्यानंतर सांगितलं जातं. कारण आमची Jalan Mega Mart कंपनी अशी आहे, रिअल मॅन्युफॅक्चरर आहे, म्हणजे तिथे तुम्हाला सगळ्या व्हरायटीज एका छताखाली मिळतात. तर का उशीर करत आहात? एका मॅन्युफॅक्चरर सोबत जुडा. मंडळी, नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर मंडळी आशा करते की नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल. तर असे छान छान व्हिडिओ सोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत नमस्कार.